नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शेतातून आणलेल्या हरभऱ्याची खुडून आणलेली सुकी भाजी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे मी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे, तर ही शेतातून आणलेली आहे. हरभऱ्याची भाजी सुकी बनवताना आपल्याला हरभऱ्याची भाजी धुवून घ्यायची नाही, तर ही भाजी धुत नाहीत, त्यामुळे ह्या भाजीचा आंबटपणा जातो, त्यामुळे आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची नाही. तर व्यवस्थित अशा भाजीतील सर्व काड्या काढून व आपल्याला ही छान झटकून अशी भाजी नीट करून घ्यायची आहे. तर हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे खुडून आणलेली भाजी घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल घातले की आपल्याला अर्धा चमचा त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी आपल्याला छान तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे व हिरवी मिरची व लसणाची बारीक अशी पेस्ट केलेली आहे ती मी इथे घालून घेतलेली आहे. तेलामध्ये घातली की छान आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. छान ही परतून झाली, मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण हरभऱ्याची भाजी जी घेतलेली आहे ती सर्व भाजी कढईमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे व पाणी न घालता व पाण्यानं न धुता ही हरभऱ्याची भाजी आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आहे व छान अशी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. सर्व बाजूने आपल्याला ही भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. तर ही भाजी करपतही नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व भाजी मी मिक्स करून घेते. तर बघू शकता आपली इथे कढईभर भाजी होती. तर ह्या पद्धतीने आपण पाणी न घालता छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपली भाजी छान मिक्स करून झाली की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे व मीठ आपल्याला व्यवस्थित असे भाजीमध्ये मिक्स करायचे आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे व ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला अगदी कमी साहित्य लागते. तर ह्या पद्धतीने मीठ घालून घेतलेले आहे. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये थोडेसे पाणी घालून घ्यायचे आहे. तर आपल्याला ह्यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी हाताने शिंपडून घालायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी पाणी हाताने शिंपडून घातलेले आहे व व्यवस्थित असे आपल्याला भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी भाजी ही छान मिक्स करून घेणार आहे. भाजी सर्व छान मिक्स करून झाली की त्यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाण्यांचे मोठे कूट घालून घ्यायचे आहे व भाजीमध्ये व्यवस्थित असे घालून मिक्स करून घ्यायचे आहे. तर हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला अगदी कमी साहित्य लागते. कमी साहित्यात छान अशी चवीदार आपली हरभऱ्याची भाजी बनवून तयार होते. तर शेंगदाण्याचे कूट घालून घेतलेले आहे. मिक्स करून घेतले की आपल्याला भाजी शिजण्यासाठी त्यावर झाकण ठेवायचे आहे व झाकण ठेवून आपल्याला गॅस कमी करून 5 मिनिट ही भाजी शिजून द्यायची आहे.
तर 5 मिनिट आपली भाजी इथे छान शिजलेली आहे. तर 5 मिनिटांनंतर मी ही बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता अगदी मस्त छान मोकळी सुटसुटीत अशी ओल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर ही हरभऱ्याची भाजी आंबट असल्यामुळे चवीला एक नंबर लागते. अगदी सोपी recipe आहे व कमी साहित्यात छान अशी झटपट अशी आपली हरभऱ्याची भाजी बनवून तयार होते. तुम्ही एकदा ह्या पद्धतीची हरभऱ्याची भाजी नक्की बनवा. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग नंतर भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.